काय बाई, हं? आता तर मी आली एवढी थकून, आता तर परत इथंच थांबावं लागते. काय तर भाऊबीज राहिली ना माझ्या ननदची. आता माझ्या नंदा येतील, त्यांची वरवर करा. ते मंदा आणि श्वेता, त्या चाराणी माणुसकी नाही आहे, त्यांच्या मागं पुढे फिरा. हं? किती बोर होत आहे. मग छायाचं डोहाळे जेवण छाया ताईचं म्हणजे 15 दिवस असेच मुरतात. मग माझं म्हणणं आहे, मग तिथं राहायचं कसं अकोल्याला? इथंच राहूया ना मग. इथं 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 तसं पण डोहाळे जेवणाला 4-5 दिवस टाईम आहे. मंदा श्वेता आले की यांना म्हणून तुम्ही चालले या, मी थांबते. तसं पण आमच्या अकोल्याच्या मावशी, आमची घरमालक मावशी खूप छान स्वभावाच्या आहे. मी एकटी पण राहिली तर काही प्रॉब्लेम नाही आहे. असं करते, मी यांना घेऊनच जाते अकोल्याला आज. मला खूप शॉपिंग करायची आहे यार. मी ऑनलाईन तर एवढ्या साड्या बघितल्या ना, पण टाकल्याच नाहीत. मग यांना विचारून टाकते. कसं आहे, ऑनलाईन पेमेंट केलं तर थोडंसं कमी आहे आणि कॅश ऑन डिलिव्हरी केलं तर म्हटलं मग आपण इथं राहू का तिथं राहू हे पण माहीत नसते ना. मग मी कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन घेतच नाही, ऑनलाईन पेमेंट घेत करते. मी खूप छान छान साड्या वगैरे बघितल्या, आता मी घेते त्या ऑनलाईन साड्या आवडतात मला. मी जातेच, मी थांबतच नाही. किती बोर होऊन राहिलं इथं, काय करू थांबून इथं. यांनी किती काही उड्या मारल्या तरी मी यांना नेतेच, पण हे काही माहीत तसं ऐकते नाही माझं. काय करू गड्या, यांना थोडंसं प्रेमानं म्हणून पाहते. प्रेमानं म्हटलं की माणसं ऐकतात, प्रेमानंच म्हणते. असंच करते. चल बापा, भूकही लागली मला आता. चला, काही ना काही केलं असणार प्रियंकानं. काय केलं पाहते आणि जेवते. तसं तर कोणी आवाज देत नाही मला ये जेवायला म्हणून, मला जावं लागेल. आता हे पत्ताकोबी का तोंडी लावायला कापून राहिली काय? आणि भाजी कायची केली हो? आ?
आई, मला खूप दिवसाचं की नाही टमाटरचं भरीत करायचं होतं, पण मग आता माणसं की नाही खातच नाहीत आपल्या घरी. मग आता बाबा घरी नाही आहेत आणि म्हणून मग मी केली. आणि हे आपले म्हटलं या बाकीच्यासाठी की नाही मग शेवाची भाजी करून दिली माणसासाठी. टमाटरचं भरीत खा वाटत जाय खूप दिवसाचं, चहा तेली खा वाटत जाय. मग चांगलं 7-8 टमाटर होते तर मस्त भरीत केलं. जेवण करू आपण आता. छाया ताईले बोलावू का जेवायले? त्या की नाही तिकडे त्यांना म्हटलं ना कपडे धुऊ नका, तरी कपडे धुवून राहिल्या मशीनमध्ये. म्हटलं ना करता करता जो कामं तर ऐकतच नाहीत. आता किती बसून ठेवतो मले, बसू बसू काय काय हे माझ्या अंगावर सूज येऊन राहिली नसं तसं म्हणून राहिले. मला काय बेड रेस्ट सांगितलं का डॉक्टरनं, नसं सांगितलं काय, मला कामं करू देत जा. खूप कामाची हौस आहे त्याले, त्यांना बसून करमतच नाही. हो काय व? हो हा बाई, बसून तिला कसं काय गमीन बाई, ती पहिल्यापासून कामच करते ना, तिला गमत नाही बसून. आणि तिला काही बेड रेस्ट गिडरेस्ट नाही सांगितला, पण मीच करू देत नाही. असं वाटतं हाय ना आता करणारे घरात, तेवढ्या दिवसांनी तिले राहिले बाई, असं म्हणून काळजी घ्या वाटते, दुसरं काही नाही. पण तिथे काही बरं बसून गमत नाही, स्वयंपाकच करीन, धुणं धुईन, आणि लगे झाडूनच काढीन, घर पुशीन, काही ना काही करत राहते.
आणि तिले आवाज दे जाय, कपडे वाळू घातले असतील म्हणा, तर ये म्हणा जेवायले. आणि जरा आरामशीर झालं ते म्हणा तिथून. निरमाचं पाणी कर, सांडलं गिंडलं तर पाय घसरते बरं. चोपडा बोट गोठा आला बाथरूम जवळ. जाय, तिला आवाज घे दे बरं. आणि त्या लाईनीने आवाज दिला, ते काय करून राहिली, त्या मोबाईलात तोंड घालून बसली असेल ती नाही. तिथं बी लय हे चाललं आता. हा, लगे काल कशी म्हणे चांगली म्हणे, लगे काल म्हणे की चला म्हणे अकोल्याला. काही वाटते का तुला? माझ्या पोरीची दिवाळी राहिली ना, अकोल्याला नेतं का तरी? हो ना आई, ती तशीच करते आई, तिथे तशीच करत जाय ते. त्या छायाताईच्या आईच्या घरी कायच्या काही कायच्या काही बोलत जाय. त्या छायाताईला किती वाईट वाटलं असेल, इथं गरमीच होऊन राहिली आणि इथं मच्छरच आहे आणि मग भाजी चांगली नाही झाली. अशी कोण करू राहिली काय माहीत. पहिले तर खूप चांगली वागत जाय, आता काय माहीत काय शॉक लागला तिला, तशीच करून राहिली. अशी म्हणे का तिथं पाय व, चांगलं लागते का असं? त्या छायाला किती वाईट वाटलं असेल, त्या मायबापाला किती वाईट वाटलं असेल. कितक्यात म्हणणे गरिष्ठ नाकू राहिली बरं ही तेजस्विनी. काय माहीत काहून तर पहिले चांगली राहिली, नवीन नवीन लग्न करून आणली होती तर चांगली राहिली बापा. म्हटलं किती साजरा स्वभाव आहे, आता अशीच करून राहिली. दे माय तिला आवाज दे माय जेवायला जाय, भांडी तिला घासायला लावतो मग मी.
माझे चांगलंच घराणे सुरू आहे सासूजवळ. पाहिलं प्रियंका ताई कशी कुठने धंदे करते. मला वाटलं सुधारलीस काय, इकून तिकडे तिकून इकडे. सासू सुना मस्त गोष्टी करून राहिल्या माझ्या.
अरे तेच आली आई, ये ये तेजस्विनी, आज तुला आवाज देऊन राहिली होती मी. चाल जेवण करून घेऊ.
आली काय बा तू? आ, सकाळून आंघोळ केल्यापासून तिच्या खोलीत बसेल आहेस, मोबाईलात तोंड घालून. आ, इकडे काय चालू आहे काय नाही, स्वयंपाक पाणी काम धंदे. त्या प्रियंकाच्या एकटीच्या अंगावर पडलं, काय काय करीन होते. तो काहीच काम नाही का व? तो काही कर्तव्य नाही का व घरात कामं करायचं? काय काय कामं करत नाही का मी? काही बोलून राहिले का तुम्ही? सकाळी मी झाडून काढलं, रांगोळी टाकली, माझी रूम आवरली, तिकडची रूम आवरली एक. आता येणार आहे, आता येणार आहे म्हणून. आ? तुम्हीच तर म्हणे आता येऊन राहिली तिकडची खोली आवर. मग एवढं काही मी एकटी कसं काय करू? त्यांना काय केलं, स्वयंपाक केला फक्त. अशी वरवर वरवर कामं करतो. स्वयंपाक पाणी करून पाहिजे ना जरा. स्वयंपाक केला की आवडत पण नाही कोणाला. हे कमी आहे, ते जास्त आहे. ते ज्याचं नाव होतं त्याचं नाव स्वयंपाक करण्यात. त्या प्रियंकाचं नाव आहे स्वयंपाक करायचं, त्यालाच करू देत जा. बरी आहे सो माय, असं म्हटलं की झालं काय? बरं आहे माय बाई. आता आता येऊन राहिली, आता अजून पाहुणे येतील, कामं वाढतील, मग मिळून मिळून करा. तू पोळ्या करते शकते, तू भाजी कापून देते, शिजवते, असं चालते बाई काम. असं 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 काम करावं लागते बाई घर म्हटलं की देराणा जेठाने. तू अलग कोयते, ती अलग कोयते, असं कसं काय जमणार आहे? मिळून मिसळून कामं कर जरा. किती काही करा, नावच नाही आहे बाबा, खरं ना?
बरं जाऊ दे आई, जाऊ दे. करू आता, जाऊ दे. काही नाही, भूक लागली आता, काही बडबड करू नका, जाऊ दे. ताटाला लावते मी. चलो बाई, चाल ताटाला लावू आपण, चाल.
राज्यभर पावसानं घातलं थैमान. हो बाबा, आता थंडी, हिवाळ्यात पाऊस येऊन राहिला आता. काय करावं समजत नाही. पावसाळा गेला, पावसाळ्यात पाणी नाही आलं. आता हिवाळ्यात पाणी येऊन राहिलं. दिवाळी झाल्यावर पाणी पाहिलं काय कोणा? उलट चक्र फिरू राहिलं देवाचं, काही समजून नाही राहिलं.
अहो, मी काय म्हणतो, <laughs> योगेशचे बाबा, अहो पेपर काय वाचून राहिले योगेशचे बाबा? खुशखबरी आहे, खुशखबरी.
हा बोल आता बोल, काय खुशखबरी आहे बोल. जेव्हा कधी पेपर वाचत असलो मी तेव्हा तुला पेपर वाचणं सलते माया. सांग आता काय आहे, कोणता खजिना सापडला तुले?
अहो खजिना सापडला मले. अहो म्हटलं माझ्या भावाचा फोन आला होता, त्यानं होकार दिला म्हटलं लग्नाले.
काय तू या भाऊ या वयात लग्न करून राहिला? अहो जरा लाज वाटत तुझ्या भावाले. 50 उलटली तेव्हा भाऊ लग्न करते, पोरगी लग्न लागली तेव्हा भाऊ लग्न करते.
अव माया भाऊनी करत लग्न. अव त्यांना पोरगी आपल्या घरी द्यायच्यासाठी होकार दिला. माई भाची साक्षी आपली सून आपल्या योगेशसाठी. मी तुम्हाला सांगणार नाही का, तो ऑफिस जायला त्याला मी म्हटलं होतं मला भाभीची ओवाळणीची पोरगी पाहिजे, तर तो म्हणे विचार करून सांगतो घरी गेलो की. तर आता आता फोन आलता मले, हो म्हणे बाई ये म्हणे साक्षीगंध लावायला.
योगेशशी बोलली तू या विषयावर?
मी बोलून बसला योगेशशी, त्याचं काय आहे, होत आहे तुमचं, होत आहे, होत आहे तुमचं, होत आहे. माझी भाजी काय दुसरी नाही आहे गड्या, आता हो म्हणून टाका.
मला विचारतच कायली, तुझ्या पहिलेच निर्णय ठरलेला असते तर मला विचारतं कायले?
विचारत नाही तुम्हाला सांगून राहिली. <laughs> म्हटलं आता पटकन आपण की नाही चला आता की नाही बामणागड जाऊ आणि चांगलं साक्षगंधाचं मुहूर्त काढून घेऊ आणि साक्षगंध लावून देऊ. लग्न लागलं तर मग काढू उशिरा, साक्षगंध लावून देऊ.
जाऊ जाऊ, थांब जरा, हरकू नको, एवढी हरकू नको, थांब जरा. तर आताच फोन आला होता, थांब जरा 2-4 दिवस थांब, ते डबल फोन देऊ त्याचा. जरा जरा भाव खाणं शिक जरा, एवढी नको नी त्यातल्यासारखी करू, त्याला वाटेल लयच गरज आहे यायली. थांब जरा, करू म्हटलं ना, करू करू.
बापा जेवण खावणं करून सासू सुना निजल्या वाटते निशांतीत. ए विद्या, विद्या, प्रियंका, छाया, का रे बा भुसली रे, कुठे गेल्या रे त्या घरच्या बाया?
असतीन असतीन बाई, हा ते तिकडे काही असतीन, आणखी टाकलं अशीन. बस तू, ठेव थैली ते बॅग ठेव बाजूले आणि बस, मी आवाज देतो.
या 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 बाई या. काय रे बापा, आता तर होतो आम्ही हालात, आता गेली मी तिकडे, म्हटलं अंग टाकतो आता, काही वाट पाहिली पाहिली म्हटलं अंग टाकतो. या. अरे आले का आत्या? या आत्या या, दाखवा ते बॅग. हो बाई आली. <laughs> नाही बाई काय मामा, मी ती येतही नव्हती आता, पण ते छाया डोहाडे जेवणाचे ना या लागलं. आता काय मग म्हातारपणात दिवाळी गिवाई, ते गायत्री गेली ना आली बी. बरं आहे माय बाई तुमचं, म्हाताऱ्या लोकांना दिवाळी नसते नाही म्हणजे काही बोलता तुम्ही तर, आम्ही हाव ना अजून दिवाळी मोडता काय? नाही व माय बाई, दिवाळी काय मोडू बापा, काही बोलता काय व विद्या. पण तसं म्हटलं हा आला असता त्याला इथूनच कुंकू लावून दिलं असतं, शिडी धरले झालं कोण इकडे या नाही घ्या पोरी सोरीवानी असं म्हणून राहिली मी. पण आता ह्या म्हणे की तिच्या डोहाळे जेवण आहे, त्याही फोन आला, प्रियंकाही बोलली, म्हटलं चला. आणि त्या दोघी कुठे गेल्या? लाईन येईल असेल ना का दिवाळी जायला? आल्या दिवाळी करून आल्या. ते तर गेलीच नाही, हिचं माहेर दूर आहे ना पुन्हा, ते काही गेली नाही, त्या दोघी आल्या. असं असं काय हो, माया भाच्याले नाही आणलं काय मंदाले आणि श्वेताले दिवाळीले? दिसून नाही राहिल्या. नाही तर मागच्या बारीनं आली होती मी तर बापा आल्या बरोबर दिसून होत्या हालात आत्या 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 करत. आता घर सुन सुन वाटून राहिलं काहून वा तरी काहून नाही आणलं? बाई आता डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे की तुमच्या बासुनीचा, तर म्हटलं त्याच्यात आणू म्हटलं, मग त्याची पूर पोट्ट्याची भाऊबीज राहिली करायची. आणि तसं बी त्या मंदाची शेताची ननद येणार आहे, म्हटलं उद्या परे याच्या नंदाईचं मग येतील म्हटलं, आलं की राहतील मग ते डोहाळे जेवण आणि तेच भाऊबीज. आता उद्या पाठवतो मी आले किशोर नाही तर मग गोपालले, मग आले की राहतात मग त्या. हा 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 बरोबर आहे. आण बाई प्रियंका पाणी आण बापा, चहा ठेव.
हो हो आत्या बसा तुम्ही, आणते.
अजून काय म्हणते बाई तब्येत? हा भाऊ भाऊची तब्येत चांगली आहे. आणि गायत्री प्रतीक, आता गायत्रीला की नाही मग वक्ता येईन का मग गायत्री? हो आता मॅम म्हटलं इले सुट्टी आहे नाही आहे नाही, साडी नेसव्या दिवशी तिला अजून एक फोन करून देईन मग मी एक दिवस पहिले, मग येईन ते बरोबर. आता काय मी बाई येते का नाही येत तर तिला काही सुट्ट्या भेटत नाही एवढ्या. ते म्हणे आई तुम्ही चालल्या, माया काही एवढं काम नाही आहे. तू लावून द्यायचं म्हणा एखादा फोन, सगळंच पाहुणे राहून येतील ना आता. छायाची, प्रियंकाची आई, तेजस्विनीची आई नाही, मंदा, श्वेता लय घर भरते व, लय घर भरते, जागाही राहत नाही. जाऊ दे आजूबाजूचे लोक. हो बाई पाहू ना आता, मोठंच करायचं म्हणतात पोरं. कसं पोरं म्हणतात की आई कार्यक्रम की नाही हॉटेलमध्येच करू, पण पाहू म्हटलं आता काय होते काय नाही ते. हो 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 पुरते बाप्पा ते आता हॉटेलमध्येच करतात आजकालचे लेकरं. चाल बाई बसतो, पाय दुखून राहिले. बसा ना बाई, बसा बसा.